मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गावात बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा.
गुड मॉर्निंग गाईस, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा ना. आता सगळी कामं आपण पटापट करून घेऊया. तरी पण तशी माझी कामं झालेली आहेत अर्धीवट ना. आता कसा काम काम करताना मोबाईल सतत हातामध्ये धरता येत नाही ना, मग त्याची मला थोडीफार मी कामं करून घेतलेली आहेत आमच्या. पटापट करून घे, पाणी जल. हा मला वलांडा धुवाचा अजून. आणि हे आमची अर्धू इकडं. अरे सांगायला गेली का ती खाली? पप्पाला नाव सांगितलं आई. चला आता त्याच सांगत राहा. चला.
तुम्ही बघू शकता मला किती राखी बांधले वर्गाच्या पोरी. मला नाव पण लिहिले, बघू शकता. मला एक बनवले जाम सगळे बांधलेले म्हणा. अर्धा मी काढले गाईस. मग किती भारी दिसते मला गाईस. अख्ख्या पोरी बांधले गाईस. अख्ख्या पोरी सगळी माझी बहिणीशी आहे. कलर करायला आणले मम्मीला. बघा कलर करताना केसांना.
खाली तर एक बट केली होती.
देश के सबसे पहले और लोकप्रिय चैनल जी टीवी हमारा परिवार को उनके और दर्शकों के बीच की कड़ी बनने का
केसा कलर करायला घेतले ना?
एवढी केस कापली चालते?
निमंत्रण देने आ रहे हैं।
कारण ही काही कामाची नाही.
केस कापायला घेतले.
जी हमारा परिवार की तरफ से आपको भी नमस्कार। तो क्या आप तैयार हैं?
गाईस बघू शकता माझी कलर होतात ना.
काय?
आमची आई चालली पाल्याला.
काय सांगत नाही बाबा.
सांगायचा, लपून नाही ठेवायचा.
नाही सांगत.
कशाला सांगायचं नाही?
काय झाला पण काय नाही.
थांबा, लगेच जाऊ नका, पोरी नाही येऊ द्या.
काय येते ते येईल मी दुपारची.
नाही नाही, आता येतं रे. आवाज त्यांनी फोन केलता.
भेटेल मला.
ते पोरी येणार, थांब ना.
थांबा.
आज ते भेटेल मला. मी जाईनच नाही.
तेव्हा आता इथून
थांबा ना.
मी नाही दाखवत आहे.
आत्ता येईल, आत्ता आता.
बघू शकता काही बघा, आशूने आता कलर कलर केला आता केसा. बघू आता कसं दिसतं कलर झाल्यानंतर.
कलर केलेला आहे बघा, मस्त एक नंबर वाटतं. मस्त थोडं थोडं लावलं मी गाईस, जास्त नाही लावलं. बघा चांगलं दिसतात ना गाईस. कलर बिलर मस्त केलं गाईस. मामाचा बड्डे बी आहे संध्याकाळचे, बड्डेला पण जाणार आहे. चल.
या खायला खिचडी बनवली आहे, कारण की आज सोमवार आहे ना, उपवास आहे. रामाचा संध्याकाळचा उपवास आहे. आता वाजला 2:30.
वेड्या बहिणीची ही वेडी माया, लाडका तू माझा भाऊ राया.
सो गाईस, माझी मोठी ननन ती या बारक्या ननद. मग पैसे द्या. पैसे नाही दिलं का बनशी ना?
पार्लरमध्ये केसा बिसा हे करायला.
बघू
संध्याकाळी बर्थडे आहे ना, बर्थडेला या.
हा, काढा भाऊजी फोटो.
आता
हा,
आम्ही रक्षाबंधन आता सेलिब्रेट करतो आणि मग संध्याकाळी केक
हे घे दक्ष, हे घे.
हा, चला.
ये इथे.
चला, रेडी? हस रे बाबा.
हे मला वैताग आला फोटो करायला.
अरे ये बाबा, तिने कवा लावला, तिने कवा लावला बाबा.
तिथं पण चालू आहे, पंखा चालू आहे.
नीट राहा, आता नीट राहा.
घे मामा, हसू नका, घे.
आता.
ए तो का सांगतो बा.
ए, चुप पुत्र्या.
भाऊजीचे भारी, तो मोबाईल पकडतो.
भाऊजी चालले का? भाऊजींचा तेच समजत नाही.
सायलेंट मध्ये करतात.
हे असं का?
नका.
ए काजल ये.
पोराला ना काजल यो.
ये सुबह से मेरा दाहिना आंख फड़क रहा है, लगता है हम लोग जरूर करोड़पति बनेगा या राजू। ये
माझे दादा करते वादा, हिस्सा घेऊन शिनाता तोराचा नाही, हिस्सा घेऊन शिनाता तोराचा नाही. माझा भाऊच बी गरीब हाय न त्याचा संसार सुखाचा नाही. माझा भाऊच बी गरीब हाय न त्याचा संसार सुखाचा नाही.
तुझा भाऊस गरीब हाय न त्याचा संसार सुखाचा नाही. तुझा भाऊस.
बघा, आमच्या गुलगुल्या भारतात.
त्याला मार लागला.
सगळीच खाल्ली.
हा शपथ.
भारी होती.
काजू घातली.
मान वाकरी होत नाही.
नाही, हे
गावापासून नुसतं मानच चालले.
बबल्या जवळच्या उसूल करीन मी. नाही केलं तर बघ सकाळपर्यंत जोपर्यंत नाही जिंकलं तर नाही जवळच्या.
हा, बघ चांगला आले ना.
डबल करा येता.
आताशी 9:30 झालेले आहेत. आता मामाचा केक कटिंग करणार आहे आम्ही. चला मामाचा केक कटिंग करूया. अरे मामा किचनमध्ये बघू शकता, इथं मामाचा फोटो काढायला घेतले.
पेमेंट करा सांगले.
ना.
कसं वाटतं मी जरा सांगा.
हा भारी एक नंबर दिसतो. आता पटांगरा लावले ना इथं, रील लावले आहे बघा. पटांगरा काय शॉट हो तर मीच पेटून बघ ह्यो पण हो हो, हो. बघा.
कापलं.